हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आलेली आहे आता कळंबमध्ये. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की मी बोललेली तुम्हाला गावी चालले म्हणून. तर कळंबमध्ये आले, सकाळीच पोहोचले, 6 6:30 वाजले होते. बाहेर मुलांचा आवाज येतो, बाहेर गोंधळ करायला त्याचा. तर आता मी आणि आई चाललो तिकडे त्या ताईंकडे. म्हणजे मागच्या वेळी ज्यांनी पूजा केली ना, तर त्यांच्याकडूनच उत्तर पूजा पण करायची. मग त्यांच्याकडे चाललो की बाबा काय सामान लागतंय काय नाही ते बघायला. तर मग आई येते आणि आई आणि मी चाललो. तर त्यांचं घर जवळच आहे, पण जावं तर लागेल तिथं, कारण सामान आजच आणायचं आहे. उद्या कसं आणणार, उद्याच पूजा आहे ना उत्तर पूजा, त्याच्यामुळे मग आता जाऊन सामान वगैरे आणायचं. आई यायली, आई आली इकडं. आणि आमच्या वहिनी ज्या आहेत त्या दिवा लावायला, देवाचा दिवा लावायला. <laughs> चला देवा आर दिव्याला कोणाला सुद्धा घेऊन जाणार नाही. आम्ही चला, ही आमची गल्ली. चला. तर आता मी आणि आई चाललो बाजारात, सामान घ्यायचं जर उद्याचं, कारण उद्याचं सामान घ्यायचं. आणि मग अशीच जायचं होतं, पण पाऊस पडला त्याच्यामुळे जायलाच नाही आलं. आणि बघा रोड ओला ओला दिसत असेल तुम्हाला. तर आता निघालो, पाऊस जायची वाट बघितली जरा, गेला तो, जास्त नाही आला पण थोडासाच होता, पण होता पाऊस, म्हणून निघताच नाही आलं बाहेर. आता मार्केटमध्ये चाललो. तर आता काय काय घ्यायचं आहे काय काय नाही, म्हणजे जास्त सामान नाही घ्यायचं, थोडंच घ्यायचं पण घ्यायचं आहे. चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मग मार्केट तुम्हाला दाखवते कळंबचं. ह्याच्या अगोदर पण बघितलेलं, इकडनं जायचं ना, ह्याच्या अगोदर पण बघितलेलं तुम्ही, पण आता परत दाखवते. ठीक आहे,
मार्केट नाही, गल्ली आहे.
ही गल्ली आहे, पण मार्केटमध्ये जायचं आहे ना पुढं. असं आई होती, ही मार्केट नाही, ही गल्ली आहे.
गल्ली काय तर.
इथं आलो तर आम्ही आता सुरमा वगैरे घ्यायचा आहे, सुरमा, मेहंदी, नेल पेंट वगैरे असं घ्यायचं. मग त्याच्यामुळे इथे आलो कृष्णा सेल म्हणून. तर पहिलं इथेच ह्याच दुकानात यायची मी, काय घ्यायचं असेल छोटे मोठे कानातले वगैरे घ्यायचं असलं की इथंच यायचं. इकडे एवढ्या सगळ्या नेल पेंटच्या बॉटल आहेत.
दोन मेहंदीच्या कोण द्या, दोन नेलपेंटच्या बाटल्या,
मस्त आहे ना हे. आता लग्न वगैरे असलं ना ते रुखवतात ठेवायला वगैरे हे मस्त आहे.
दोन सुरमा,
दाखवतो तुम्हाला. हे सगळं रुखवतासाठी आहे. हे बघा, हे पण कृष्णा सेलमध्ये मस्त आहे.
चमकीच्या बाटल्या दोन द्या.
दोन चमकीच्या बाटल्या, दोन मेहंदीचे कोन, दोन नेल पेंट.
हम्म.
चमकी एकच घेऊ ना देवालाच फक्त.
हो.
आणि अजून काय, तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो जरा फिरायला, पाय मोकळे करायला. आता उशीर 11 तर 11 वाजले आणि इकडे एवढ्या लवकर सामसूम झालं एकदम, सगळे लोक झोपले पण आहेत.
घरात बसते टीव्ही बघत झोपा
तर सगळे म्हणजे असं सामसूम झालं एकदम. हे बघा गल्ली पूर्ण हे झाली आहे सामसूम सगळं. 11च वाजलेत, जास्त वेळ नाही झाला. चल कुठवर जात असते
चल इथे जरा.
कुत्रं?
छान निघाला इथं पाठीमागे बघा कुत्रे. तर आता निघालो तर आम्ही वापस. आणि ते बघा तिकडं कुत्रे काळ्या कलरचं, ओळखीचं नाही का नाही यायचं अंगावर बिंगावर, म्हणून आम्ही तिथूनच वापस निघालो. जेवण वगैरे झालं आहे, सगळं झालं. आता झोपायचं आहे. आता 11 वाजून गेलेले आहेत, तर झोपायचं आहे एवढंच आहे आता. म्हणजे सकाळी उठून कामाला लागायचं, कारण उद्या आहे आसराची पूजा, उत्तर पूजा, त्याच्यामुळे उद्या सकाळी लवकर उठून कामाला लागायचं आहे. चला मग हा व्लॉग आता इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. ओके, आमच्यासोबत दिव्या पण आहे. चला बाय, गुड नाईट.